श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी क्रांती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सतरा जुलैला बुधवारी आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी आलेली आहे. दर महिन्याला दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे वेगळे वेगळे असते. त्यातच आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. तर या एकादशीला आपल्याला काय काय करायचं आहे, कोणते कोणते उपाय करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण हे अनुभवसिद्धी उपाय आहे. हे उपाय देखील तुम्ही नक्की करा, याचे तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल. तर असे कोणते पदार्थ आहे की ते एकादशीला चुकूनही खाऊ नये, की त्यामुळे आपल्याला एकादशीचे पुण्य मिळणार नाही. आपल्याकडून जर एकादशीला चुका घडल्या तर त्याचे वाईट परिणामही आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही आणि कोणत्या चुका या दिवशी करायच्या नाही याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आषाढी एकादशीचा प्रारंभ सोळा जुलै दोन हजार चोवीस रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकादशी एकादशीची समाप्ती ही सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. एकादशीची पारणाची शुभ वेळ म्हणजेच उपवास सोडण्याची वेळ ही गुरुवारी अठरा जुलै रोजी सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि आषाढी एकादशी सतरा जुलै बुधवार रोजी साजरी केली जाणार आहे. आषाढी एकादशीचा उपवास सर्वजणच करत असतात. अगदी घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण करतात. तुम्ही उपवास करत असाल किंवा उपवास करत नसाल तरी देखील तुम्हाला या चुका करायच्या नाहीये, म्हणजे या चुकांचे पाप तुम्हाला लागणार नाही. आणि ज्यांना एकादशीचे व्रत करायला सुरुवात करायची असेल त्यांनी या आषाढी एकादशीपासून हे व्रत करायला तुम्ही सुरुवात करू शकतात.
ekadashi व्रत हे भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. आपण संपूर्ण वर्षभरातील एकादशीचे व्रत करत नसाल तरी देखील आषाढी एकादशीचे व्रत तुम्ही सर्वांनी करायचे आहे. या एकादशीच्या व्रताने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी कोणते पदार्थ खावे, कोणते पदार्थ वर्ज्य करावे याविषयीचा नियम तुम्ही प्रत्येक एकादशीला पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पदार्थांविषयी माहिती शास्त्रात सांगण्यात आली आहे. एकादशीचा दिवस विष्णू पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी तांदळाचा भात खाण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी भात खाल्ल्यास ते मांसाहाराच्या बरोबरीचे मानले जाते. पण एकादशीच्या दिवशी भात खाणे का टाळावे याचे कारण तुम्हाला माहिती नाही, ते कारण आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. माता भगवतीच्या कोपापासून वाचण्यासाठी महर्षी मेधा यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे काही भाग पृथ्वी मातेमध्ये विलीन झाले. त्या दिवशी ekadashi तिथी होती. असे म्हणतात की महर्षी मेधा यांचा जन्म पृथ्वीवर तांदूळ स्वरूपात झाला होता, म्हणूनच तांदूळ हे सजीव मानले जाते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. एकादशीच्या दिवशी भात खाणे म्हणजे महर्षी मेधा यांचे मांस आणि रक्त सेवन केल्यासारखे मानले जाते. यानंतरची पुढची वस्तू म्हणजे तुम्हाला या दिवशी मांस, मासे, लसूण, कांदा ह्या वस्तू, हे पदार्थ देखील तुम्हाला चुकूनही खायचे नाहीये. तुम्ही जरी उपवास करत नसला तरी देखील या दिवशी तुम्हाला लसूण, कांदा हे तामसिक पदार्थ असल्यामुळे याचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये. तुम्ही उपवास करत जरी नसाल तरी देखील या दिवशी तुम्हाला चुकूनही वांग्याची भाजी या भाजीचं तुम्हाला सेवन करायचं नाहीये. याचबरोबर या दिवशी जर का तुमचा उपवास असेल तर तुम्हाला काळ्या मिठाचा वापर करायचा नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही समुद्री मिठाचा देखील शक्यतो वापर करू नका. या दिवशी उपवासाच्या पदार्थांसाठी तुम्ही सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे उपवासाचे बाहेर मिळणारे तळणीचे पदार्थ देखील तुम्ही खाऊ नका. तुम्ही घरात उपवासाचे पदार्थ तळून खाऊ शकतात, कारण बाहेरचे पदार्थ हे कसे असतात हे आपल्याला माहिती नसते, त्यामुळे नकळत आपले व्रत हे मोडू शकते. त्याचप्रमाणे या दिवशी आपण उपवासाला चालणारे सर्व पदार्थ आपण खाऊ शकतो. यानंतर या दिवशी आपल्याला कोणाशीही खोटं बोलायचं नाहीये, कोणाशी निंदा देखील करायची नाहीये, कोणाचा अपमान आपल्याला करायचा नाहीये, मोठ्यांशी आपल्याला व्यवस्थित म्हणजे त्यांच्याशी आपल्याला व्यवस्थित वागायचं आहे, त्यांचा अपमान करायचा नाही, त्यांचा अनादर आपल्याला करायचा नाही. एकादशीच्या दिवशीच नाही तर संपूर्ण आयुष्यभर आपल्याला ह्या गोष्टींचं, ह्या नियमांचं पालन करायचं आहे. एकादशीच्या दिवशी आवर्जून तुम्ही ह्या गोष्टींचं पालन करा, तरच तुम्हाला तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ हे मिळणार आहे. एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाची पानं तोडू नये, कोणत्याही झाडांची फांट्या तुम्ही तोडू नये. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुम्हाला तुळशीची पानं ही तोडायची नाहीये. तुम्ही एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडू शकतात. एकादशीच्या दिवशी माता तुळशीचा निर्जला व्रत असते, त्यामुळे या दिवशी चुकूनही तुम्ही तुळशी मातेला जल अर्पण करू नका. या दिवशी तुम्ही तुळशी मातेची पूजा करू शकतात. तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकतात, परंतु तुळशीला तुम्हाला स्पर्श करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही भरपूर असे उपाय देखील करू शकतात, इच्छापूर्तीसाठी देखील उपाय करू शकतात. त्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू यांचं तुम्हाला विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. दिवसभरात तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकतात. दिवसभर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. श्रीहरी भगवान विष्णू यांच्याबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.